रावेर येथे बौद्ध समाजाचा सामूहिक विवाह सोहळा संपन्न, अडतीस जोडपे झाले विवाहबद्ध. रावेर येथे बौद्ध धर्मातील अडतीस जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा दिनांक सव्वीस मे रोजी तीन वाजेच्या सुमारास उत्साहात संपन्न झाला. रावेर येथील सरदार जे जे हायस्कूलच्या रंगमंचावर फुले शाहू आंबेडकर बौद्धिशीय सेवाभावी संस्थेतर्फे पूज्य भंते दीपंकरजी महाथेरो व चौ चौतीस श्रामणेर संघ व मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. प्रथमतः गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामूहिक विवाह सोहळ्यास सुरुवात झाली. पूज्य भंते दीपंकर महाथेरो यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील परित्राण पाठ, जयमंगल अष्टगाथा घेण्यात आले. संघरत्न दामोदरे यांना प्रतिज्ञा देऊन विवाहाचे सोपस्कार पार पडले. विवाहास भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक संघरत्न दामोदरे यांनी अडतीस उपासक उपासिका यांचे विवाहाचे सोपस्कार पार पाडले. कार्यक्रमाचे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र वानखडे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर उद्घाटक आमदार शिरीष चौधरी यांचे हे होते. दीपपूजा ॲडव्होकेट योगेश गद्रे, ॲडव्होकेट सुभाष धुन धुनले यांनी केली, तर धूपपूजा ॲडव्होकेट दीपक पिगाडे, संघरक्षक तायडे, ज्ञानेश्वर गाडे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी समता सैनिक जिल्हा प्रमुख युवराज नरवाडे, प्रकाश सरदार, केंद्रीय शिक्षिका लताताई तायडे आदींच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्यातील रावेर, यावल, मुक्ताईनगर, बोदवड, जळगाव तसेच बुलढाणा, खामगाव, मलकापूर आदी ठिकाणांच्या अडतीस वधूवर सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे धार्मिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या करणाऱ्यांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस सुशील हिवाळे, माजी नगराध्यक्ष हरीश शेठ गणवानी, समाज कल्याणच्या शिला अळकमोल, राजू सवर्णे, बाळू शिरतुले, सावन मेढे, पंकज वाघ, दीपरत्न तायडे, केंद्रीय शिक्षक शैलेंद्र जाधव, एकनाथ गाडे, रघुनाथ कोंगे, ज्ञानेश्वर अटकाडे, बी सी साळुंके, अमोल हिवरे, राहुल डी गाडे, धनराज घेटे, कांतीलाल गाडे, विजय भोसले, राजू इंगळे, महेंद्र वानखेडे, पुंडलिक कोंगे, गौतम अटकाडे, संतोष तायडे, महेंद्र तायडे, रितेश निकम, नितीन अडांगळे, अनिल गेटे, प्रशिक अटकाळे, नितीन तायडे, राहुल राणे आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक व मान्यवरांचे स्वागत विवाह समितीचे अध्यक्ष राजेंद्र अटकाळे यांनी केले. सूत्रसंचालन केंद्रीय शिक्षक विजय ओसरमल यांनी केले, तर आभार राहुल गाडे यांनी मानले.